लोकसभा निवडणूक 2024 देशामध्ये सर्वात जास्त आरोप प्रत्यारोप झाले तो मतदारसंघ होता बीड. बीडच्या जिल्हा निवडणूक अधिकारी dipa mudhol munde, त्यानंतर बीडमध्ये झालेले बोगस मतदानाचे आरोप, त्यावरती ज्यांनी तपास केला त्या पुन्हा एकदा तपास अधिकारी, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी किंवा बीडच्या कलेक्टर dipa mudhol munde आणि भारतीय निवडणूक आयोगाने त्यांना पुन्हा एकदा तपास करायला सांगितला. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी तपास केला, परंतु तरीसुद्धा त्या ठिकाणी पराभूत झालेल्या पंकजाताई मुंडे आणि पराभूत झाल्याच्या नंतर काही दिवसातच ज्यांची बदली झाली त्या परत एकदा dipa mudhol munde. तर काय आहे हा संपूर्ण प्रकार, त्याचबरोबर काय आहे ग्राउंड रिपोर्ट, याविषयी सविस्तर मार्गदर्शन अगदी कमी वेळामध्ये आणि कमी मिनिटामध्ये मी या ठिकाणी करणार आहे. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. गोष्ट होती 2024च्या लोकसभा निवडणुकीची. जेव्हा ही निवडणूक <clears throat> जाहीर झाली तेव्हा भाजपाकडून उमेदवारी मिळाली ती खरं म्हणजे सगळ्यात अगोदर उमेदवारी ज्यांना मिळाली त्या होत्या पंकजाताई मुंडे आणि त्याचबरोबर <clears throat> त्यांच्या विरोधामध्ये ज्यांना उमेदवारी मिळाली ते होते राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे. या निवडणुकीमध्ये फार मोठे आरोप प्रत्यारोप झाले आणि संपूर्ण राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष या निवडणुकीमध्ये होतं. यामध्ये <clears throat> फार मोठा जातीवाद झाला, फार मोठं ध्रुवीकरण झालं आणि आरोप झाले, प्रत्यारोप झाले, परंतु या सगळ्यांचा <clears throat> परिणाम निश्चितपणाने या निवडणूक प्रक्रियेवरती झाला. निवडणूक प्रक्रिया पार होत असताना या ठिकाणी फार मोठे बोगस मतदानाचे सुद्धा आरोप झाले, अनेक क्लिप्स समोर आल्या. निवडणूक प्रक्रिया पार पडली, निवडणुकीच्या दिवशी सुद्धा अनेक ठिकाणी गोंधळ झाला, अनेक ठिकाणी मारामारी झाली, अनेक ठिकाणी लाठी हल्ले झाले, त्याच्या अनेक क्लिप्स समोर आल्या आणि त्यानंतर या ठिकाणी बीड मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याचे आरोप संपूर्ण राज्यातून येऊ लागले आणि त्याच्या अनेक क्लिप्स सादर करण्यात आल्या. या संपूर्ण क्लिप्स <clears throat> काही पक्षाच्या लोकांनी भारतीय निवडणूक आयोगाकडे सादर केल्या आणि भारतीय निवडणूक आयोगाकडे सादर केल्याच्या नंतर या जिल्ह्याच्या ज्या कलेक्टर होत्या dipa mudhol munde, ह्या जशा कलेक्टर आहेत त्याच पद्धतीने त्यांच्याकडे अजून एक जबाबदारी असते. प्रत्येक जिल्ह्याचे कलेक्टर हे त्या जिल्ह्यापुरते निवडणूक निर्णय अधिकारी असतात. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की त्या जिल्ह्याची निवडणूक पारदर्शकपणे पार पाडण्याची जबाबदारी तिथल्या कलेक्टरची असते किंवा तिथल्या जिल्हाधिकारी या पदावर जी व्यक्ती असते त्यांची असते. याचा अर्थ असा आहे <clears throat> की बीडच्या निवडणूक निर्णय अधिकारी जर कोणी असतील तर त्या होत्या दीपाताई मुधोळ मुंडे.
खरं म्हणजे निवडणूक जाहीर होण्यापूर्वीपासून त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात आरोप आणि प्रत्यारोप सुरू होते. त्या या ठिकाणी असताना निवडणूक पारदर्शक होणार नाही अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती सुरुवातीपासून सुरू होते. खरं म्हणजे याविषयी त्यांनी फार गांभीर्याने हा विषय घ्यायला हवा होता, परंतु जितक्या गांभीर्याने आणि जितक्या स्ट्रिक्ट पद्धतीने त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वागायला हवं होतं, निश्चितपणाने त्यावरती एक प्रश्नचिन्ह पडलं आणि या संपूर्ण क्लिप्स समोर आल्या. काही पक्षाच्या लोकांनी भारतीय निवडणूक आयोगाकडे अनेक तक्रारी केल्या, या सर्व क्लिप सादर केल्या. या सर्व क्लिप सादर केल्याच्या नंतर भारतीय निवडणूक आयोगाने एक आदेश दिला, ज्या कलेक्टर आहेत त्यांना एक आदेश दिला आणि तो आदेश असा होता की या <coughs> प्रकरणामध्ये नेमकं तथ्य काय आहे किंवा खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात अशा पद्धतीने बोगस मतदान झालेलं आहे का, ते किती प्रमाणात झालेलं आहे, याचा संपूर्ण तपास करण्याची जबाबदारी या बीडच्या कलेक्टर dipa mudhol munde यांच्यावरती देण्यात आली. <clears throat> त्यांनी त्याच्यासाठी काही वेळ मागितला. 3-4 दिवसामध्ये त्यांनी संपूर्ण तपास केला आणि अहवाल सादर केला आणि त्या अहवालामध्ये एक धक्कादायक खुलासा असा करण्यात आला की बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने कुठलाही बोगस मतदानाचा प्रयत्न झालेला नाही. होय, मी हा मुद्दा पुन्हा एकदा रिपीट करतो. त्यांनी जो अहवाल सादर केला त्यामध्ये हेच सांगितलेलं होतं की बीडमध्ये कुठल्याही प्रकारे बोगस मतदान झालेलं नाही <clears throat> आणि बोगस मतदानाचा प्रयत्नसुद्धा झालेला नाही, अशा पद्धतीचा अहवाल त्यांनी सादर केला. आणि दुसऱ्या बाजूला ज्या शेकडो क्लिप्स आजही यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, अनेक रेकॉर्डिंग्स आजही यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, ज्या मतदान केंद्रावरती काही अधिकारी नेमलेले होते त्यांच्यासुद्धा काही ऑडिओ क्लिप समोर आलेल्या आहेत, काही कॉल रेकॉर्डिंग समोर आलेल्या आहेत आणि तरीसुद्धा या जिल्ह्याच्या कलेक्टर किंवा या जिल्ह्याच्या जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी असं बोलतात की या ठिकाणी कसलाही अनुचित प्रकार घडलेला नाही किंवा बोगस मतदानाचा प्रकार घडलेला नाही, अशाच पद्धतीचा अहवाल त्यांनी सादर केला. <clears throat> यातली विशेष बाब आणि नोंद घेण्यासारखी बाब अशी आहे की 2 दिवसानंतर भारतीय निवडणूक आयोगाने पुन्हा एकदा आदेश केला की तुम्ही जो अहवाल सादर केलेला आहे त्याची कृपया फेरतपासणी करा आणि फेरतपासणी केल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने त्यामध्ये काही तथ्य आहे काय किंवा नाही काय अशा पद्धतीचा एक फेर अहवाल तुम्ही आम्हाला सादर करा. <clears throat> या जिल्ह्याच्या कलेक्टर किंवा बीड जिल्ह्याच्या कलेक्टर यांनी पुन्हा एकदा <clears throat> संपूर्ण तपास केला आणि 2 दिवसानंतर दुसरा एक अहवाल सादर केला आणि ज्या अहवालात सुद्धा त्यांनी हेच सादर केलं की या जिल्ह्यात अशा पद्धतीने कुठेही बोगस मतदान झालेलं नाही, अशा पद्धतीने कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, अशाच पद्धतीचा दुसरा अहवाल सुद्धा त्यांनी सादर केला. <clears throat> या संपूर्ण प्रक्रियेला काही वेळ गेला आणि जो निकाल होता 4 जून 2024, ती निकालाची तारीख, निकालाचा दिवस हळूहळू जवळ यायला लागला आणि संपूर्ण जनतेचं किंवा संपूर्ण मतदारांचं लक्ष हे बोगस मतदानाच्या ऐवजी काही काळापुरतं का होईना परंतु निकालाच्या दिवसाकडे लागलं आणि 4 जून हा दिवस उजाडला.
4 जून 2024 हा दिवस जसा उजाडला तसं जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील <clears throat> प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक हा खऱ्या अर्थाने बीडकडे डोळे लावून होता, या मतदारसंघाकडे लक्ष देऊन होता. या ठिकाणी कशा पद्धतीचा निकाल लागतो किंवा नेमकं काय होतं, कशा पद्धतीनं होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं. सुरुवातीपासून <clears throat> एक चुरशीचा निकाल यायला लागला. काही बूथवरती पंकजाताईंनी आघाडी घेतली तर काही बूथवरती बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आघाडी घेतली आणि दुपारनंतर हळूहळू चित्र स्पष्ट व्हायला लागलं. खरं म्हणजे संपूर्ण देशाचं म्हणण्यापेक्षा संपूर्ण राज्याचं निश्चितपणाने लक्ष या मतदारसंघाकडे होतं आणि इथला निकाल नेमका काय येतो याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. शेवटच्या टप्प्यामध्ये <clears throat> जेव्हा पंकजाताईंनी 38,000 एवढं मताधिक्य घेतलं आणि त्या मताधिक्याला सुद्धा तडा देऊन एक चॅलेंज देऊन ते सुद्धा मतदान जेव्हा बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पुन्हा एकदा लीड घेऊन ते मतदान तोडलं आणि शेवटी विजयाकडे वाटचाल सुरू केली, तेव्हा काही तिथल्या उपस्थित सदस्यांनी <clears throat> काही लोकांनी आक्षेप घेतला आणि दुबार फेर मततपासणी करण्याचा आग्रह केला. ह्या आग्रह केल्याच्या नंतर पुन्हा एकदा फेर तपासणी झाली आणि <clears throat> सांगायची बाब अशी आहे की सुरुवातीला जेव्हा पहिल्या वेळा जेव्हा या ठिकाणची तपासणी झालेली होती तेव्हा जे मताधिक्य बजरंग बाप्पा यांना होतं ते मताधिक्य आणि दुसऱ्यांदा फेर तपासणी झाली, फेर तपासणी नंतरचं मताधिक्य हे खरं म्हणजे एकच यायला हवं होतं, परंतु त्यामध्ये तफावत होती. हे सुद्धा या ठिकाणी नोंद घेण्यासारखा मुद्दा आहे. जर तुमच्याकडे वोटिंग मशीन्स आहेत आणि मशीनवरती तुम्ही हा सगळा तपास करणार आहात किंवा काउंटिंग करणार आहात, तुमच्याकडे कॉम्प्युटर आहेत आणि हा मशीन हा एक कॉम्प्युटिंगचाच एक छोटासा प्रकार आहे ज्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा बदल होणं अपेक्षित नाही, परंतु तरीसुद्धा अशा पद्धतीचा बदल झाला तो नेमका का झाला याचं सुद्धा उत्तर अजूनही मतदारांना मिळालेलं नाही. ही सुद्धा एक विशेष बाब आहे. परंतु फरक पडला का, तर हो फरक पडला. फेर तपासणीमध्ये काही मतं बदलली गेली आणि शेवटी अखेर या जिल्ह्याचा निकाल जाहीर करण्यात आला आणि जाहीर करता करता देशातील सगळ्यात उशिरा लागलेला निकाल हा बीडचा होता. ही सुद्धा याच्यामधील वेगळी बाब होती, लक्षात घेण्यासारखी बाब होती. एवढा वेळ का लागला, कशामुळे लागला, तुमच्यावरती कोणाचा दबाव होता का, तो दबाव होता तर तो नेमका कोणाचा होता आणि तुम्ही अशा पद्धतीचा दबाव का स्वीकारला किंवा अशा पद्धतीचा दबाव तुम्ही का येऊ दिला, हे सुद्धा मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये कुठलाही अधिकारी जेव्हा बदलून येतो तेव्हा तुमच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का हे सुद्धा तपासणं फार आवश्यक आहे. आणि जर तुम्ही कोणाच्या तरी वरदहस्ताने एखाद्या ठिकाणी येता तर तुम्ही निश्चितपणाने त्या दबावाला स्वतःच आमंत्रण देता असं म्हटलं तर चूक होणार नाही. खरं म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती आहात तर तुम्ही अशा पद्धतीने कोणाच्याही दबावाला न जुमानता, न भीक घालता अशा पद्धतीचं काम करणं अपेक्षित असतं. तुम्ही ज्या पदावरती होता ते पद फार मोठं होतं आहे. जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या इतिहासात <clears throat> एवढ्या मोठ्या पदावरती बसलेल्या व्यक्तीवरती अशा पद्धतीचे आरोप किंवा प्रत्यारोप यापूर्वी कधीही झालेले नव्हते. इतिहासात अशा पद्धतीचे आरोप एवढ्या मोठ्या पदावरती किंवा कलेक्टरवरती अशा पद्धतीनं कधीही घडलेले नव्हते, जे 2024मध्ये लोकसभेच्या काळात घडले. त्याच पद्धतीनं संपूर्ण वातावरण दिसलं. त्यातही जेव्हा मतपत्रिका तयार झाली आणि मशीनमध्ये फिट करण्यात आली तेव्हा त्यामध्ये <clears throat> तुतारीसारखंच एक चिन्ह, ते म्हणजे पिपाणी, हे त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं. तो निवडणूक आयोगाचा भाग होता, भारतीय निवडणूक आयोगाचा भाग होता, परंतु त्याची जी रचना होती किंवा त्याचा जो नंबर होता तो होता 4. म्हणजे या ठिकाणी सुद्धा शंका घ्यायला जागा होती आणि यावरती सुद्धा अनेक मतदारांनी आपला आक्षेप नोंदवलेला आहे. जर पिपाणी हे चिन्ह दिलेले व्यक्ती आहे आणि तुमच्याकडे जवळपास 40-45 उमेदवार आहेत तर पिपाणी हे चिन्ह असलेल्या व्यक्तीचा क्रमांक 4च का येतो, कशामुळे येतो, यावरती सुद्धा प्रश्न उपस्थित केले गेलेले होते. आणि विशेष बाब ही आहे की पिपाणी या चिन्हाला बीडमध्ये जवळपास 50,000 इतकं मतदान मिळालेलं आहे. मग ते मतदान कोणाचं याचं सुद्धा उत्तर प्रशासनाकडून आणि विशेषतः भारतीय निवडणूक आयोगाकडून मिळणं अपेक्षित आहे, जे अजूनही मिळालेलं नाही. बोलता बोलता जे पिपाणीचे जे उमेदवार होते त्यांच्याकडून अशी एक बाईट आलेली होती की <clears throat> माझं मतदान 50,000 हे माझंच आहे, उलट माझंच मतदान तुतारीला गेलेलं आहे, अशा पद्धतीची बाईटसुद्धा त्यांच्याकडून आलेली होती, जी बाईट आता यूट्यूबवरती उपलब्ध आहे किंवा चॅनलच्या काही पेजवरती आजही उपलब्ध आहे, ती आपण जाऊन बघू शकता. परंतु मुद्दा असा आहे की पिपाणी हे चिन्ह असलेल्या उमेदवाराचा क्रमांक 4 कसा येतो हे सुद्धा भारतीय निवडणूक आयोगाने तपासणं अत्यंत आवश्यक होतं आणि भारतीय निवडणूक आयोगाने आपली विश्वासार्हता जपणं अत्यंत आवश्यक होतं, जी आत्तापर्यंत त्यांनी जपलेली होती. किंवा अशा पद्धतीनं जेव्हा प्रश्न उपस्थित होतात तेव्हा लोकांचा तुमच्यावरतीचा विश्वास हळूहळू उडायला सुरुवात होते आणि त्यासाठी तुम्ही जबाबदार असतात, हे सुद्धा या ठिकाणी नमूद करण्यासारखं आहे. निवडणुकीच्या शेवटी जेव्हा निकाल लागला आणि निकालामध्ये पंकजाताईंचा पराभव झाला तेव्हा चर्चा अशीही झाली आणि काही पत्रकारांनी हाही मुद्दा मांडला की शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या मनासारखं काहीतरी घडलेलं नाही, त्यामुळे कदाचित त्यांची बदली होऊ शकते, अशा पद्धतीचं विश्लेषण सुद्धा.
4 जूनला निकाल लागल्यानंतर लगेचच काही पत्रकारांनी केलेली होती. परंतु त्याला काही थोडासा कालावधी गेला आणि अखेर एक 10-15 दिवसाचा कालावधी गेल्यानंतर या ज्या जिल्हाधिकारी होत्या त्यांची अखेर बदली झाली. त्यांच्या बदलीच्या नंतर त्या पोस्टवरती या ठिकाणचे जे जिल्हा परिषदेचे CO होते संदीप पाठक, त्यांना हे पद देण्यात आलं आणि आत्ताचे जिल्हाधिकारी पाठक साहेब आहेत. परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये एक अनेक आरोप झाले, प्रत्यारोप झाले आणि असे आरोप प्रत्यारोप होताना ती व्यक्तीसुद्धा जबाबदार असते का हे सुद्धा त्या संबंधित अधिकाऱ्याने किंवा म्हणजे दीपाताई मुधोळ यांच्यावरतीच फक्त बोलण्यापेक्षा अशा पद्धतीचे जे अधिकारी असतात, वेगवेगळ्या पदावरती असतात, यांनी एकतर आपण कोणाच्या तरी पाठिंब्यावर एखाद्या ठिकाणी जातो का हे स्वतःला विचारायला हवं आणि जर जात असू तर त्यांच्या दबावाला बळी न पडता आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत याचा सुद्धा विचार करायला हवा. कारण जेव्हा असे प्रकार घडतात आणि असे प्रकार घडल्याच्या नंतर प्रशासनावरचा जो विश्वास आहे तो कमी होतो, निवडणूक आयोगावरती जो विश्वास आहे तोही कमी होतो. यातील एक बाब अजून मी नमूद करायला हवी की भारतीय निवडणूक आयोग हा जगातील खूप चांगल्या संस्थांपैकी एक संस्था होती आहे आणि जेव्हा मोठमोठ्या देशांमध्ये निवडणुका होतात तेव्हा या निवडणूक आयोगाचं मार्गदर्शन अनेक वेळा मागितल्याचे सुद्धा काही दाखले आहेत, काही पुरावे आहेत. जर एवढी चांगली उत्कृष्ट संस्था आणि एक आयोग आपल्याकडे आहे तर त्याचा वापर आपण फार काळजीपूर्वक करणं आवश्यक होतं आणि त्यांनी सुद्धा निवडणूक आयोगाने सुद्धा अशा पद्धतीचे ओरखडे आपल्यावर जर येत असतील तर ही बाब फार गांभीर्याने घ्यायला हवी होती. जितक्या गांभीर्याने बीडच्या बाबतीत घेतली गेली असं अजिबात म्हणता येणार नाही किंवा अशा पद्धतीचे अनेक आरोप प्रत्यारोप निवडणूक आयोगावरती झाले आणि लगेचच तुम्ही एखाद्या अधिकाऱ्याची बदली करता याचा अर्थ जनतेला काहीच कळत नाही अशा पद्धतीचा अजिबात नाही असं सुद्धा या ठिकाणी विश्लेषण करता येईल. तर हा संपूर्ण प्रकार नेमका काय होता, ग्राउंड रिपोर्ट काय होता आणि याचं विश्लेषण काय होतं याचं संपूर्ण विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला जर आवडला असेल आणि या चॅनलवरती जर आपण सर्वप्रथम आलेले असाल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि एक अजून क्लेरिफिकेशन देतो, या व्हिडिओच्या ज्या कमेंट आहेत त्या मी ऑफ केलेल्या आहेत कारण बीडमधील परिस्थिती थोडीशी जातीवादी आहे, थोडीशी गंभीर आहे आणि अशा पद्धतीमध्ये एकमेकांमध्ये वादविवाद होणार नाहीत, त्यामुळे मी या कमेंट्स ऑफ केलेल्या आहेत. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगायचं जर झालं तर या कमेंट्समध्ये निगेटिव्हिटी जास्त असते, त्यामुळे सुद्धा मी या कमेंट्स बंद केलेल्या आहेत. त्याबद्दल मी खरं म्हणजे एक दिलगिरी व्यक्त करतो आणि मी परत एकदा विनंती करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.